सोलापूर जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बार्शी बाजार समितीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि या ज्या निवडणुका झाल्या त्यांचे जे निकाल आले ते आश्चर्यचकित करणारे आहेत असं काही नाही आहे. ते निकाल तसेच येणार होते. कारण महत्त्वाचं म्हणजे उमेदवारीसाठी जर लोकांनी पैसे मागितले तर उमेदवार त्याला एक निश्चित असं हे करणार, लोकांना सांगणार की हा जो पक्षप्रमुख आहे हा माझ्याकडून जर पक्ष मागत असला पैसे तर त्यामुळं मला ती तुमची उमेदवारी नको आणि काहीही नको, असा प्रकार घडला. आता सोलापूरमध्ये आता वर्षानुवर्षे ठाण मांडून बसलेले जे नेते आहेत तर त्या कायमस्वरूप स्वरूपी त्यांना आता घरी बसायची पाळी हे लोक आणतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण वैरागचे जे कारखाना होता पहिला, तुळशीदास जाधव होते, त्या काळामध्ये सोलापूरचं जे वैभव होतं तर ते वैभव आता गेलं आणि आता हे अशा पद्धतीचे लोक आलेत की तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नेतृत्व करण्यापेक्षा पैशावर बळ देणारे लोक जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे. कारण बाजार समिती शेतकऱ्यांच्यासाठी आज त्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव चांगला मिळाला पाहिजे आणि या बाजार समितीच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार केला जातो त्याला निष् आळा बसला पाहिजे. आणि मग लोकांच्या दृष्टिकोनातून हा जो विश्वास असतो लोकांचा, हा निवडणुकीसाठीच पैशांचा जर खेळ झाला, पाकिटं जर समजा आहेरासारखी वाटण्यात आली तर मग शेवटी त्याचा निर्णय काय होणार हे सर्व बाजूने ठरलेलंच असतं. आणि मग त्यामधून आता हे जे राऊत निवडून आले तर याचं काही आश्चर्य वाटायला नको. पण राऊतांनी एक गोष्ट महत्त्वाची सांगितलेली की मागच्या वेळेस ज्या चुका झाल्या त्या आम्ही सुधारू. अ कारण त्यांनाही माहीत झालं की आपण चुका करतो आणि त्या चुका कशा पद्धतीने होत असतात आणि त्या म्हणजे एकंदरीत त्या पुन्हा पुन्हा होऊ नये याची दक्षता घ्यायला पाहिजे. आता यामध्ये हे राजेंद्र रा राऊत आहेत, यांचं एक बळीराजा विकास आघाडी होते, यांचे सर्व उमेदवार निवडून झाले. आणि दिलीप सोपल हे आमदार हे आमदार झाले, सातव्यांदा आमदार झालेले आहेत आणि अजून वय त्यांचं जवळजवळ पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वय झालेलं आहे, तरी अजून ते काय सत्ता सोडायला तयार नाही, उलट पक्ष बदलायला लागलेले आहेत. आणि लोकांना हे पक्ष बदलू उमेदवार सत्तेसाठी शक्यतो आवडत नाहीत, हा एक महत्त्वाचा मुद मुद्दा आहे. तरी आमदार दिलीप सोपल आणि बारबोले यांचं एक परिवर्तन आघाडी होती, तर यांचा पराभव झालेला आहे आणि तो म्हणजे सपशेल पराभव झालेले आहेत. दोन तीन ठिकाणीच फक्त एक चुरशीच्या लढा निवडणुका झाल्या उमेदवाराच्या, नाहीतर मग काही नाही आहे. तर अठरा जागापैकी व्यापारी मतदारसंघातील दोन जागा यापूर्वी राजेंद्र राऊत गटाने बिनविरोध मिळवल्या होत्या आणि जे मतदान झालं होतं सोळा जागासाठी ते झालं होतं सत्त्याण्णव टक्के जवळजवळ. आता हे जे दिलीप सोपल पुरस्कृत बाजी बार्शी बाजार समिती परिवर्तन आघाडी आणि माजी आमदार राजेंद्र राऊत पुरस्कृत बळीराजा विकास आघाडी ह्या दोनमध्ये ही लढाई होती. आता ही जी लढाई झाली त्यांची, तर त्यामध्ये हे आपले राऊत जे विजयी झाले राजेंद्र राऊत, तरी त्यांनी मात्र एक लक्षात ठेवायला पाहिजे की ते काय म्हणतात, सहकारातील पहिलीच निवडणूक असताना आम्हाला हा विजय मिळाला, म्हणजे हा महत्त्वाचा की तुमच्यावर लो लोकांनी या शेतकऱ्यांनी विश्वास टाकलेला आहे. आता त्यामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सदोदित तत्पर राहिलं पाहिजे. आता सांगितलं त्यांनी शहराच्या तालुक्याच्या विकासाचा प्राधान्य राहील, शेतकरी आणि सर्वसामान्याच्या मालाला चांगला दर देण्यात येईल, किंवा रुमाला खालून हात घालून भाव ठरवले जातील असं काही सांगायला नको. तर हे आडत्यांचा जो त्यांच्यावर नियंत्रण पाहिजे ते चांगल्या पद्धतीने पाहिजे. आणि बाजार समितीमध्ये हे शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांचं राहण्याची सोय झाली पाहिजे, त्यांची पिण्याच्या पाण्याची सोय, त्यांच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे. म्हणजे शेतकरी दुरून दुरून येतात. तर हे सर्व का करण्यासाठी आता यांनी नियंत्रित असं राहिलं पाहिजे असं. तरी पण जरी पाठीमागे ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या जातील असं राजेंद्र राऊत यांनी जरी म्हटलेलं असलं तर त्या प्रत्यक्ष अंमलात आणल्या तर त्यांचा विकास फार मोठा होईल आणि ते कदाचित सोलापूर जिल्ह्याचे नेते होऊ शकतात अशा पद्धतीने वर्तणूक केली तर. कारण सोलापूरमध्ये आता एक चांगल्या पद्धतीचे एक नेते म्हणजे जिल्हा पातळीवरचे नेते नाही, तालुका पातळीवरचे नेते आहेत, परंतु जिल्हा पातळीवरचे नेते की जे खासदार होऊ शकतात किंवा जिल्ह्यामध्ये फार मोठ्या पद्धतीचे हे करू शकतात असे नेते म्हणजे फार कमी प्रमाणामध्ये आहे. कारण प्रत्येकाला प्रत्येक आमदारांनी फक्त आपापला तालुका सांभाळलेला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त काही म्हणजे हे झालेलं नाही आहे. तरी असो, जो प्रकार असेल तो प्रकार असेल. तर आता हा जो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बार्शीच्या जो विजय मिळवला तो त्याबद्दल आपल्या ह्या राजेंद्र राऊतांचं आपण अभिनंदन करू. आणि त्यांनी एक बघू आता हे जे निवडणूक आलेले तर त्याची एक पहिल्यांदा एक आढावा घेऊ की उमेदवार आणि त्यांना पडलेली मतं. संपत अंधारे सातशे चौदा मतं मिळाली, युवराज काटेला सातशे चौसष्ट मतं मिळाली आणि अभिजित कापसेला सातशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली. म्हणजे येथे हा उमेदवार धोक्यात होता पण थोडक्यात वाचला. त्यानंतर नंदकुमार काशीद सातशे एकोणतीस मतं मिळाली, अशोक काशीदला सातशे चौदा पंधरा मतं मिळाली आणि विजय गराडला आठशे चार मतं मिळाली. म्हणजे हाही उमेदवार धोक्यात होता. त्यानंतर धर्मराज गाडेला सातशे पंधरा मतं मिळाली आणि सज्जन बाबा गायकवाडला सातशे दहा सज्जन गायकवाडला सातशे दहा मतं मिळाली, सातशे नव्वद मतं मिळाली आणि विजयी झाले ते. तर ह्याही इथंही धोका होताच. त्यानंतर सुरेश म्हणजे सूर्यकांत गुंड यांना आठशे पंधरा मतं मिळाली आणि संपतराव चव्हाण सातशे बारा मतं मिळाली. इथं एक शंभर एक मताचा फरक झाला, म्हणजे येथे सुद्धा थोडाफार फरक झालेला आहे. प्रभाकर डमरे आठशे अठरा विजयी, मुम मुजमिल पठाण तीन मतं आहेत, राजकुमार पुजारीला सहाशे आठ ब्याऐंशी मतं मिळाले आणि यशवंत माने आठशे तेरा करून विजयी झाले. रविकांत साळुंके सातशे अकरा विजयी झाले. आता सहकारी संस्थामध्ये ज्या महिला राखीव आहेत तिथं मनीषा ताकभाते आठशे पन्नास मतं मिळून विजयी झाल्या आणि ज्योती पवार यांना सातशे साठ मतं मिळाली, सुमन पाटील यांना आठशे चव्वेचाळीस मतं मिळाली आणि आणि सुषमा पाटील यांना सातशे अठ्ठावीस मतं मिळाली. सुमन पाटील या विजयी झाल्या. आता सहकारी संस्था व इतर मागासवर्गामध्ये भास्कर काशीद यांना सातशे बहात्तर मतं मिळाली आणि संजय कुमार माळी यांना आठशे बावन्न मतं मिळाली. आता सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती यामध्ये रामेश्वर पाटील यांना आठशे एकोणतीस मतं मिळाली आणि सुभाष शेळके यांना सातशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. आता ग्रामपंचायतमध्ये सर्वसाधारण नेताजी धायतिडक यांना सहाशे बत्तीस मतं मिळाली आणि आबासाहेब जगताप यांना तीनशे बासष्ट मतं मिळाली. अजित बारंगुळे यांना सहाशे सव्वीस मतं मिळाली आणि संतोष शिंदे यांना पाच मतं आणि सौदागर संकपाळ यांना तीनशे तेहतीस मतं मिळाली. हा पूर्ण विजय झाला. ग्रामपंचायत अनुसूचित जातीमध्ये विनोद मांगमा वाघमारे तीनशे शहाण्णव मतं आणि सतीश हनुमंते सहाशे वीस विजयी हा पूर्ण विजय. ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल बाळासाहेब पिसाळ तीनशे चौऱ्याण्णव मतं आणि सचिन बुरगुटे सहाशे एकवीस मतं पूर्ण विजय. आणि हमाल तोरार मतदारसंघ आहे त्यामध्ये प्रेम बागाडे एकशे चौतीस मतं, अजय भडकवाड एक मत, वैभव मांजरे चार मतं आणि गजेंद्र मुक्टे सातशे सत्तावीस हा पूर्ण विजय. तर अशा प्रकारे या निवडणुकीमध्ये एक परिवर्तन जे व्हायचं ते झालेलं आहे. आणि आता काही लोकांना एवढे समजत नाही की आपण किती वेळ या राजकारणामध्ये राहायचं, हां, सत्ता कधीतरी सोडायलाच पाहिजे. आपले शरद पवार साहेब आहेत, त्यांनी तर म्हणजे पार अगदी शेवटपर्यंत सत्ता न सोडण्याचंच व्रत घेतलेलं आहे का काय ते सांगता येत नाही. आणि त्यांचे जे अनुयायी आहेत ते मात्र आता यावेळेस कोणतंही हे करायला तयार नाहीत, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येक वेळेस बदल पाहिजे आणि तो बदल प्रत्येक संस्थेत पाहिजे, प्रत्येक निवडणुकीत पाहिजे. नवीन नवीन माणसाला जर निवडून दिलं तर होतं. आता आमदाराच्या संदर्भामध्ये जर बघितलं तर आमदारांना एक एक लाख पेन्शन आहे आणि ते पेन्शन कसं ठरवलं जातं तर ते पेन्शन ठरवलं, पहिल्या निवडणुकीत निवडून आला परत एक लाख झालं, दुसऱ्या निवडणुकीत निवडून आला त्याला एक लाख, तिसऱ्या निवडणुकीत सात वेळा जर निवडून आला, दहा वेळा निवडून आला त्याला दहा लाख पेन्शन सुरू होतं. असे काही आमदार खासदार यामध्ये आहेत. तर तर आता कमीत कमी तुम्ही लोकांची सेवा करता की आपली संपत्ती वाढवता यामध्ये स सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे बाजार समितीवर निवडून आलेले जे लोक यांनी जर चांगल्या पद्धतीचं काम केलं व्यवस्थितरित्या आणि बाजार समिती ही सर्व बाजार समित्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने क्रमांकामध्ये आणली तर कदाचित यांचं पुढं भवितव्य हे निव्वळ बाजार समितीचे संचालक, चेअरमन, उप उपसभापती, सभापतीच न राहता हेही आमदार होऊ शकतात अशी शक्यता आहे. कारण एक साधारण जर बघितलं तुम्ही तर सोलापूरमध्ये माळशिरसचे जे आपले हे आहेत आमदार, तर ते बी आपली जिल्हा परिषदपासून बाजार समितीपासूनच निवडून आले. विजयसिंह मोहिते पाटीलसुद्धा हे जिल्हा परिषद सदस्यच होते आणि त्यानंतर जिल्हा परिषदेमधूनच ते पुढं जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. म्हणजे हा जो प्रकार आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. एक सर्वात लक्षात, तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुम्ही छोट्या पदावरून देखील मोठं पद प्राप्त करू शकता. परंतु आता एक लक्षात घ्या, लोकांचे डोळे, लोकांच्या जवळचे मोबाईल मोबाईलचे कॅमेरे, तेही डोळे हे तुमच्याकडं खूप मोठ्या पद्धतीने बघत असतात. तर शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्यासाठी, शेतकऱ्यांचं हित करण्यासाठी तुम्ही हे राऊत मंडळी आणि हे संपूर्ण जे लोक निवडून आलेले आहेत त्या सर्वांना आपण शुभेच्छा देऊ आणि चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहनही द्यायला पाहिजे. तर आणि पडलेल्या उमेदवारांनी देखील आता यावेळेस थोडंसं नवीन उभारीने काम करून लोकांच्या मनामध्ये अधिक मत मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून शेअर करून एक कॉमेंटही करा. धन्यवाद.